पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांना सूचना आणि मार्गदर्शन केलं होतं. त्याप्रमाणे अंबड पोलीस स्टेशननं खालील गुन्हे उघडकीस आणलेत. अंबड पोलीस स्टेशनकडील फिर्यादी नामे दीपक रामचंद्र जाधव यांनी तक्रार दिली की दिनांक 13 जुलैला 9 वाजता ते दिनांक 24 जुलै सकाळी 2 वाजेच्या दरम्यान फिर्यादीच्या राहत्या घरासमोरील व्यवस्थित हँडल लॉक करून पार्क केलेली फिर्यादीचे मित्र संजय निंबा चव्हाण यांच्या नावावर असलेली फिर्यादी वापरत असलेली हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर काळ्या रंगाची मोटारसायकल ही कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरी करून नेली. त्यांच्या तक्रारीवरून मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा उघड करण्याच्या अनुषंगानं अंबड पोलीस ठाण्याकडील पोलीस शिपाई प्रवीण साहेबराव राठोड यांना गोपनीय माहिती काढून संकेत राजेंद्र भालेराव आणि हरी सुधाकर वाघ यांना गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रौंदळ आणि अंमलदार यांनी सापळा रचून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सदर गुन्ह्यातील गाडीबाबत चौकशी केली असता त्यांनी चोरी केलेल्या गाड्या काढून दिल्या. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रौंदळ, गुन्हे शोध पथकाचे अंमलदार पोलीस नाईक परदेशी, पोलीस शिपाई सचिन करंजे, पोलीस शिपाई समाधान शिंदे, पोलीस शिपाई तुषार मते, पोलीस शिपाई अनिल गाढवे, पोलीस शिपाई संदीप फुरे, पोलीस शिपाई राकेश बोडके, पोलीस शिपाई राकेश राऊत, पोलीस शिपाई मयूर पवार, राकेश पाटील, दीपक निकम यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार राऊत हे करत आहेत.
संकेत राजेंद्र भालेराव, वय 23 वर्ष, राहणार सिंहस्थनगर, नाशिक, याच्याकडे एक मोटरसायकल क्रमांक MH 41 E 7697 ही होती. त्या गाडीबद्दल त्याला विचारले असता त्यांनी सदरची गाडी राहुलजी शाळा, मोरवाडी, अंबड येथून चोरी केल्याचे सांगितले. तेव्हा मग त्याचा जो दुसरा साथीदार आहे त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं त्याचं नाव हरी सुधाकर वाघ, वय 24 वर्ष, राहणार मोरवाडी, अंबड असं सांगून त्याच्याकडे जी मोटरसायकल मिळाली तिचा क्रमांक होता MH 15 CF 5268. ही गाडी त्याने इंदिरानगर परिसरातून चोरी केल्याचे सांगितले. दोघांनीही सदरच्या गाड्या ह्या चोरीच्या असल्याचे सांगितल्यावरून दोन्ही गाड्या पंचांसमक्ष ताब्यात घेतल्या आहेत आणि दोन्ही आरोपितांना ताब्यात घेऊन पुढील कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीपजी कर्णिक आणि माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखरजी देशमुख यांच्या मार्गदर्शनात अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार राऊत हे करीत आहेत.